हीच खरीच महानताची मोजणी आहे. या विचाराशी सुसंगत आम्ही सादर करीत आहोत एक लघुपट, जो आमच्या हृदयाच्या अगदी जवळ असलेल्या साथ फाउंडेशनच्या उल्लेखनीय कार्याचं दर्शन घडवते.
भारत मातेला अभिवादन करतो. ज्या शिक्षणाच्या माहेरघरात आपण इथे बसलेलो आहोत, त्या शिक्षणाच्या माहेरघराचे संस्थापक सन्माननीय आमचे मार्गदर्शक मोहन गायकवाड सर, सन्माननीय ज्यांचा आज वाढदिवस आहे ते आकाशजी गायकवाड. मी ज्यावेळेला इथे शिकत होतो त्यावेळचे तत्कालीन HOD आणि आमचे लाडके शिक्षक सन्माननीय Nadir sir, vice principal Pragati madam, Anup Gade sir आणि सन्माननीय सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, उपस्थित विद्यार्थी मित्रांनो, आता एका व्हिडिओच्या माध्यमातून साथ फाउंडेशनची गाथा तुमच्या समोर आली. खरं तर हाच मल्टीपर्पज हॉल होता, हीच बिल्डिंग होती आणि या बिल्डिंगमध्ये इथल्याच याच तुलसीरामजी गायकवाड पाटील कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग अँड टेक्नॉलॉजीच्या विद्यार्थ्यांनी या साथ फाउंडेशनची निर्मिती केली सर. साथ फाउंडेशनचा उद्देश फक्त हाच होता की गरजूंना साथ द्यायची, ज्यांच्याकडे समाजाचं लक्ष नाही, जे रोडवर राहतात त्या वृद्धांना सहारा द्यायचा आहे. खरं तर खिशात पैसे नव्हते सर. मला आज खरंच गेटमधून आत येताना माझ्या डोळ्यात पाणी आलं. मी कुठेतरी पायदळी आलो सर आणि आज स्कोडा गाडीमध्ये आलो. खरं तर तो दिवस आठवला मला आणि आजचा दिवस आठवला. परंतु ते भगवद्गीतेमध्ये एक वाक्य आहे, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. कर्म करत राहा, फळाची अपेक्षा करू नका. निश्चितच मी आज स्वप्नातही बघितलं नव्हतं की मला एक माजी विद्यार्थी म्हणून इथे बोलवल्या जाईल आणि या संस्थेचे संस्थापक सन्माननीय मोहन गायकवाड सरांच्या हातून आम्ही स्थापन केलेलं साथ फाउंडेशनला डोनेशन मिळेल, तर स्वप्नातही विचार केला नव्हता. आपण दिलेले देणगी त्या बेघर लोकांना एक हक्काचं छत प्रदान करेल हे निश्चितच मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो. तर संस्थेबद्दल थोडक्यात सांगायचं झालं तर साथ फाउंडेशनला आता मागील 2 महिन्या अगोदर एक अवॉर्ड मिळाला टाइम्स ऑफ महाराष्ट्राचा आणि त्या टाइम्स ऑफ महाराष्ट्राच्या सर्वेनुसार विदर्भातलं एकमेव आश्रम असं बनलं सर, ते निशुल्क सेवा देते, जिथे आता सर 45 वृद्ध आहेत, 12 राज्यातले लोक आहेत सर, वेगवेगळ्या भाषेचे लोक. 15 लोकांचा अंत्यविधी केला सर, 35 लोकांना सर घरापर्यंत पोहोचवलं, त्यांच्या सुनांच्या त्यांच्या मुलांच्या पाया लागल्या सर. अरे आम्ही किती सेवा दिली इथे, सर, सेवा अशा पद्धतीची आज तर त्या व्हिडिओमध्ये, हा 2 वर्ष अगोदरचा व्हिडिओ आहे सर अनुज सर. आता तर ब्रह्मोस सारख्या संस्थेने आम्हाला फर्स्ट फ्लोअर बांधून दिला पूर्ण. ब्रह्मोस आपल्या मिसाईल बनवून देते आपल्या देशाला, त्या संस्थेने साथ फाउंडेशनला डोनेशन दिला आणि फर्स्ट फ्लोअर बांधून दिला. सर, निश्चितच इथले इंजिनियर वेगवेगळ्या कंपनीमध्ये काम करतायत. या आमच्या सात मधल्या बॉडीमधले सुद्धा इंजिनियर वेगवेगळ्या कंपनीमध्ये काम करतोय. परंतु निश्चितच मोहन सर, मी तुम्हाला सांगेन की या कॉलेजने इंजिनियर सोबत एक माणूस सुद्धा घडवलेला आहे. तुकाराम महाराज म्हणायचे, "माणूस दे मज माणूस दे." आजकालच्या या शिक्षणाकडे, करिअरकडे, प्रगतीकडे धावणाऱ्या या जगायुगात निश्चितच माणसाची गरज आहे आणि या कॉलेजने निश्चितच त्या माणसाला जन्म दिला, त्या उदयास त्या माणसाला आणलं. सर, मला जेव्हा साथ फाउंडेशनची माहिती कोणी विचारते तेव्हा माझ्या तोंडातून तेच वाक्य निघते की तुलसीरामजी गायकवाड पाटील कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग अँड टेक्नॉलॉजीमध्ये शिकणाऱ्या त्या सात विद्यार्थ्यांनी त्या साथ फाउंडेशनचं निर्माण केलं, जे साथ फाउंडेशन आज स्वतःच्या वडिलांना जे सांभाळत नाही त्यांच्या वडिलांना सांभाळण्याचं काम करताय. खरंच सर, कोणाच्या पायात किडे पडलेले आहेत, कोणाला बेड सोर्स झालेले आहेत, बेड रिडन पेशंट आहेत, अशा पेशंटला, अशा वृद्धांना आम्ही ठेवण्याचं काम करतोय. मेडिकल सारखं शासकीय मेडिकल आमच्याकडे पाठवत आहे. तिथले डीन फोन करतात, रिक्वेस्ट करतात. आताच नुकतेच SP येऊन गेले सर. तर अभिमानाची गोष्ट अशी की तुमच्या माजी विद्यार्थ्याला नागपूरचे कमिशनर बोलवतात. उष्माघाताने मागच्या वर्षी 64 लोकांचा मृत्यू झाला आणि तो मृत्यू कसा टाळता येईल त्यासाठी सर तुमच्या माजी विद्यार्थ्याला विचारणा करते की प्रयाग, आपल्याला काय करता येईल, या बेघर लोकांचा प्राण कसा वाचवता येईल, आणि त्यासाठी आपल्याला नागपूरचे कमिशनर या साथ फाउंडेशनची मागणी करते. खरं तर साथ फाउंडेशन लोकांनी मोठं केलं सर. फक्त माझ्यामध्ये जिद्द होती, चिकाटी होती. सर, इथून जेव्हा मी या कॅम्पसमधून गेलो तर टेलिकॉम सेक्टरमध्ये छान स्थान कमवलेलं होतं मी. महिन्याचे 2-2.5 लाख रुपये कमवायचो. नागपूर अप कंट्रीमध्ये आयडिया वोडाफोनची डिस्ट्रीब्युशन घेतली होती सर. आणि ते सोडून आज साथ foundation full time, part time कामच नाही. आता मला वाटते आपल्या कॉलेजचे दोन वेळा मुलांना आणलंय नादिर सर तुम्ही. पार्ट टाइम कामच नाही सर, फुल टाइम आहे. फक्त मी झोपवायला घरी जातो सर. मला वडील नाही सर. मी पाचवीत होतो, हे माझ्या वडिलांचे विचार. मी जेव्हा पाचवीत होतो तेव्हा ते एक्सपायर झाले, डीएड झाले होते. नोकरी नाही केली पण समाजकार्यात स्वतःला वेचून टाकलं होतं. आणि म्हणून माझी इच्छा आहे की ज्यांना वडील राहत नाही, त्या आईला शिक्षण मुलांना देणं शक्य होत नाही, घर चालवणं शक्य होत नाही, अशा मुला मुलींना आम्ही विनामूल्य शिक्षण देण्याचा समोरचा मानस आहे. आणि ते शेती घेऊन मी तुम्हाला सांगतो, येणाऱ्या 1 ते 1.5 वर्षात तुमचा हा माजी विद्यार्थी त्या अनाथ मुलांना, विना वडिलांच्या छाया असणाऱ्या मुलांना निश्चितपणे निशुल्क शिक्षण देण्याचा प्रयत्न करेल. एवढं बोलतो, इथेच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.